नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 22 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 235. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी नीतीन सुर्वे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. हा रंग चेहऱ्याचा गेला उडून माझ्या बग रंग चेहऱ्याचा, गेला उडून बग, गेला उडून माझ्या बग रंग चेहऱ्याचा, नक्की बनाव आहे नादान आरशाचा. माझ्यावरी आताशा उपकार एवढा कर, फेकून तू फुलांना कर वार खंजिरांचा. बारीक बारकावे हा भिंग शोधतो पण, मी बंद लोचनांनी शोधेन तळमनाचा. नाही तुझ्याबरोबर मी राहणार आता, दोघात आज अडसर ठरणार मीपणाचा. ह्या वाढल्या अपेक्षा इच्छा घरात जेव्हा, भिंतीस होत जातो मग भार छप्पराचा. गेला उडून माझ्या बघ रंग चेहऱ्याचा, नक्की बनाव आहे नादान आरशाचा. वा, नीतीन सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागात. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.